मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईतून मोठी बातमी. राज ठाकरे थेट मातोश्रीवरती. मातोश्रीवरून सर्वात मोठी घोषणा. दोन्ही ठाकरे बंधूंच्या या व्हिडिओने महाराष्ट्रात सर्वात मोठा आनंदोत्सव. मित्रांनो, हा नेमका व्हिडिओ काय बघूया सविस्तर. आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा पासष्टवा वाढदिवस. या निमित्ताने मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी थेट मातोश्री गाठली आणि उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मातोश्रीच्या आतमध्ये शिवसेना प्रमुखांची जी रूम होती, खोली होती, त्या खोलीमध्ये दोन्ही भावांमध्ये मोठी चर्चा झाली आणि मोठी घोषणाही झाली. मित्रांनो, शिवसेना प्रमुखां प्रमुख बाळासाहेब ठाकरे ज्या खुर्चीवर बसत होते त्या खुर्चीचे आज राज ठाकरे यांनी दर्शन घेतले आणि यावेळी बंद खोलीआड वीस मिनिटे दोन भावांची चर्चा झाली आणि महाराष्ट्रामध्ये आनंदोत्सव जल्लोष सुरू झाला. मुंबईसह महाराष्ट्राच्या प्रत्येक शाखेमध्ये आज जल्लोष सुरू आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे भाजपचे शिंदेगटाचे धाबे दणाणल्याचं सध्या यावरून पुन्हा एकदा दिसू लागलंय. ठाकरेंची शिवसेना ही ठाकरेंचीच असल्याचं राज ठाकरे यांनी म्हटलंय. आपण पाहताय की हा नेमका व्हिडिओ राज ठाकरे यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या खुर्चीचे दर्शन घेतले त्यावेळीचा हा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओने सध्या तमाम शिवसैनिकांच्या डोळ्यात अश्रू आणले असून दोन्ही बंधू आता एकत्र झाल्यामुळे इतर विरोधकांनी मात्र या भेटीचा खूप मोठा धक्का सहन करावा लागतोय. मित्रांनो, शिंदेगटात तर आता मोठी खळबळ उडाली असून राज ठाकरे हे आपल्यापासून खूप दूर गेल्याचं त्यांना जाणवू लागलंय आणि इकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत तर आनंदोत्सव जल्लोष सुरू झाला आहे. यावेळी मोठी घोषणाही सध्या केली जात आहे की दोन्ही बंधू एकत्र राहण्यासाठी आले होते आणि अखेर एकत्र आलेच. मुंबई महापालिकेसाठी दोन्ही बंधूंची युती झाल्याचंही सध्या यावरून पुन्हा एकदा निष्पन्न होत आहे. मित्रांनो, दोन्ही बंधूंच्या भेटीचा आपल्याला काय वाटतंय? आपणही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.